बघायला गेलं तर Ms Dhoni sir म्हणजेच आपले महेंद्रसिंग धोनी फेवरेट माई थाला कॅप्टन कूल ब्रँड सध्याचे किंग बनले आहेत, ज्यात त्यांनी Amitabha Bachan आणि किंग खानला पण मागे टाकले. तसे तर Ms Dhoni सरांनी क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतलीच आहे, तरी पण ते आपल्याला I P L खेळताना दिसतात. पण अमीरों की लिस्ट में भी उन्होंने Amitabha Bachchan और Shahrukh Khan को भी पीछे छोड़ दिया. Amitabha Bachan हे सगळ्यात जास्त ब्रँड डील साईन करणारे भारतीय व्यक्ती होते. त्यांना एक्केचाळीस Brand Sponsor करीत होत्या आणि त्यानंतर जे नाव येत होतं ती आहेत आपले बॉलिवूड खान म्हणजेच Shahrukh Khan, जे चौतीस ब्रँड सोबत जोडले होते. आणि आता Ms Dhoni sir हे आपल्याला या दोघांना मागे टाकून पुढे गेलेले दिसतात, ज्यात ते बेचाळीस Brand Sponsor करतात. भलेही त्यांनी क्रिकेट सोडले आहे, पण मार्केटमध्ये त्यांची व्हॅल्यू कमी नाही आणि होणार पण नाही. भारतात आपल्या कॅप्टन्सीत त्यांनी टी ट्वेंटी आणि वन डे वर्ल्ड कप जिंकून दिले. Ms Dhoni सरांची नेटवर्थ एक हजार चाळीस करोड रुपये इतकी आहे, जी नुसता भारतातच नव्हे तर दुनियातील सगळ्यात अमीर क्रिकेटरांच्या लिस्टमध्ये सामील होते.